नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण मराठवाड्यात बनवली जाणारी आंबट दह्याची कढी, कारण कढीला दही थोडं आंबटच लागतं तर तसंच घ्यायचं, तर ती कढी आज आपण अगदी झटपट आणि चविष्ट अशी बनवूया. आज आपण दह्याची कढी बनवूया. तर त्याच्यासाठी मी इथे पाव लिटर म्हणजे पावशेर दही घेतलेलं आहे आणि ही कढी तीन ते चार माणसांसाठी एक वेळेला मी करणार आहे. तर याची तांब्याभर कढी तयार होते. तर याच्यात घालण्यासाठी आपण एक सुरुवातीला चटणी तयार करूया. आणि चटणीसाठी पहा इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या आपल्या आवडीवर कमी जास्त करायच्या तिखट. आणि इथे एक चमचा जिरे आणि एक तांब्याच्या प्रमाणावर मीठ घेतलेलं आहे. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आणि शेंगदाणे मी मुठभर घेतलेले आहेत भाजून. तर आता सुरुवातीला हे आपण कुटून घेऊया. आणि हे तुम्ही खलबत्ता नसल्यानंतर मिक्सरला लावलं तरीही चालेल, पण शक्यतो खलबत्त्यात कुटल्यावर त्याची चव अशी वेगळीच लागते, म्हणून खलबत्त्यात कुटायचं. तर हे पहा चटणी अशा प्रकारे तयार झालेली आहे. जास्त बारीक पण नाही करायची आणि जास्त मोठी मोठी पण नाही ठेवायची, तर अशा पद्धतीने ही कुटून घ्यायची. तर आता चटणी आपली कुटून झालेली आहे. तर दह्यात आपण असं एक ग्लास पाणी घालूया आणि रवीच्या साहाय्याने असं याचं ताक करून घेऊया. तर रवीने याचं ताक करून घेतलेलं आहे. तर आता आपण ही कुटलेली चटणी याच्यात घालायची. जशी मराठवाड्यात कढी बनवतात तशीच मी तुम्हाला बनवून दाखवते. आणि याच्यातच आपल्याला हे दोन ते तीन चमचे असं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. याच्या हरभऱ्याच्या डाळीचं पीठही वापरू शकता. तर आता असं रवीनं परत हे एकजीव याचा करून घ्यायचा. तर हे पहा रवीच्या साहाय्याने याचा एकजीव करून घेतलेला आहे. तर आता आपण ह्या ताकाला फोडणी देऊया. आता पातेले गरम झालेलं आहे, तर याच्यात आपण एक पळी तेल घालूया. तर याच्या जागी तुम्ही तूपही घालू शकता आणि तेल तुमच्या आवडीवर कमी जास्त करू शकता. आता तेल गरम झालं की याच्यात आपलं याच्यात मी अर्धा चमचा जिरे मोहरी अशी मिक्स घातलेली आहे. फोडणी देताना गॅस अगदी कमी करायचा आणि याच्यात घालायची आपल्याला पाव चमचा हळद आणि थोडंसं हिंग आणि कोथिंबीर. आणि आता आपल्याला हे घालायचं आहे ताक. आणि आता आपल्याला जेवढी कढी वाढवून घ्यायची तेवढं आपण याच्यात पाणी घालायचं.
तर हे पहा, इतपत अशी पातळ आहे, तरीही मी याच्यात थोडंसं अगदी पाणी घालणार आहे. तुमच्या आवडीवर कढी घट्ट आवडत असेल तर घट्ट ठेवा आणि जास्त पातळ आवडत असेल तर पातळ करा. ही इतपत पातळ आहे, पण आपण याच्यात पीठ घातल्यामुळं हिला थोडासा दाटसरपणा येतो. तर आता मोठा गॅस करायचा आणि सगळी कढी आता आपण पातेल्यात टाकून झाल्यानंतर मीठ चेक करायचं, कमी जास्त लागलं तर घालायचं. आणि ही जरी थोडीशी तुम्हाला आता पांढरी दिसली तरी ही जशी गरम होईल तसं याच्यात हळदीचा अंश उतरल्यानंतर पिवळी होते. तर हे पहा, मोठ्या गॅसवर कढी अशी साईडनं अशी फुगल्यागत होते. तर आता आपण गॅस कमी करायचा आणि थोडीशी एक ते दोन मिनिट अशी ढवळत राहायची, म्हणजे कढी आपली उकळणार नाही. आणि उकळू द्यायची नाही हिला, कारण दही जास्त घातल्यामुळं कढी फुटते. आणि कढी जर तुम्हाला उकळून घ्यायची असेल तर मग दही कमी आणि पीठ जास्त घालायचं. तर आपण एक ते दोन मिनिट अशी चमच्यानं ढवळून ढवळून घेतलेली आहे. तरीही पहा, आता थोडीशी शांत ठेवली की ही साईडनं उकळायला लागलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. आणि आता मी गॅसही बंद केलेला आहे आणि कढी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे.
तर आता आपली मराठवाडा स्पेशल दह्याची कढी खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि अगदी झटपट होते. एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि कढीची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.